Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार Walmik Karad आणि सुदर्शन घुलेला जिल्हा कारागृहात मारहाण झाल्याची माहिती समोर येते. बापू आंधळे हत्या प्रकरणातील आरोपी Mahadev Gite आणि अक्षय आठवले यांच्याकडून ही मारहाण झाल्याची सूत्रांची माहिती आहे. मात्र तुरुंग प्रशासनानं ही बातमी फेटाळली असून किरकोळ वाद झाल्याचं समजतंय. याबाबत अधिक माहिती द्यायची झाल्यास संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार असलेला Walmik Karad हा सध्या बीड जिल्हा कारागृहामध्ये 9 नंबरच्या बराकमध्ये आहे. त्याचबरोबर हत्या प्रकरणातील आरोपी सुदर्शन घुले आणि इतर आरोपी देखील याच कारागृहामध्ये आहे. याच कारागृहामध्ये परळीतील सरपंच बापू आंधळे हत्या प्रकरणातील आरोपी Mahadev Gite देखील आहे. कराड आणि Mahadev Gite यांचे जुनेच वाद असून ते एकमेकांचे राजकीय विरोधक देखील आहे. बापू आंधळे यांची भर दिवसा चौकामध्ये गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती आणि या प्रकरणी Mahadev Gite आणि इतर आरोपींवरती गुन्हा दाखल करण्यात आला होता. माहितीनुसार कराडला बघताच गीते आणि आठवलेंकडून शिवीगाळ करण्यास सुरुवात झाली. त्यात कराडने देखील उत्तर दिलं. यावेळी सुदर्शन घुले देखील मध्ये पडला आणि गोंधळ सुरू झाला. यातच गीते आणि आठवलेनं वाल्मिक आणि सुदर्शन घुलेला मारहाण केल्याचं बोललं जातं. अखेर सुरक्षा रक्षक यांच्या दोघांच्या वादामध्ये पडले आणि हे मारामारी थांबवली. भाजप आमदार सुरेश धस यांनीही याबाबत स्टेटमेंट दिलं आहे. हा प्रकार टेलिफोनवरून झाला, मारामारी किरकोळ का असल्याचंही त्यांनी म्हटलं. आता फोन स्वतंत्र जेवण आरोपींना दिलं जात असल्याच्या तक्रारी समोर येत आहेत. बरेचसे आरोपी लातूर जेलमध्ये का मागतात, त्यांना अमरावती, नागपूर, नाशिकला का पाठवलं नाहीत असंही ते म्हणाले. दरम्यान वाल्मिकला बीड जिल्हा कारागृहातून शिफ्ट करणार असल्याची चर्चा आहे. त्याच्या जीवाला धोका असल्याची मांडणीही होऊ शकते आणि म्हणून त्याला नागपूर, अमरावती किंवा नाशिक कारागृहात शिफ्ट करण्याचा पर्याय समोर येऊ शकतो. दरम्यान या प्रकरणातील आरोपी विष्णू चाटे सध्या लातूर कारागृहामध्ये आहे. परंतु बीड कारागृहामध्ये झालेल्या या मारहाणीमुळे अनेक प्रश्न निर्माण झालेत. जसे की इतके महत्त्वाचे आरोपी मारामारी करेपर्यंत तुरुंग रक्षक काय करत होते? खुनाचे आरोपी असे एकत्र ठेवताना काय खबरदारी घेतली जाते? पूर्ववैमनस्य असलेले आरोपी एकत्र ठेवताना विशेष काळजी घेतली जाते, मग इथे का घेतली गेली नाही? आता या प्रकरणात पुढे काय होतं हे देखील पाहावं लागेल. तूर्तास बातमीमध्ये इतकंच. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.